Nanded लोकसभेसाठी 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया झाली. यंदा नांदेड लोकसभेसाठी 60.94% इतकं मतदान झालं. मात्र 2019 साली नांदेड लोकसभेसाठी 65.18% इतकं मतदान झालं होतं. यंदा कमी झालेले 4.5% मतदानामुळे उमेदवारांची धाकधूक वाढली. झालेलं कमी मतदान हे सत्ताधाऱ्यांसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. नांदेड लोकसभेसाठी यंदा भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत झाली. भाजपकडून विद्यमान खासदार pratap patil chikhalikar आणि काँग्रेसकडून माजी आमदार vasant chavan यांना उमेदवारी देण्यात आली. सुरुवातीला ही लढत भाजपसाठी एकतर्फी वाटत होती, पण नंतर मात्र काँग्रेसने देखील जोर लावला आणि शेवटच्या आठवड्यात नांदेड लोकसभेची लढत अत्यंत चुरशीची ठरली. अटीतटीच्या या सामन्यात विजयाचा दावा दोन्ही उमेदवारांना करता आलेला नाही. मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि घसरलेला मतदानाचा टक्का यामुळे नांदेडमध्ये नेमकं कुणाची सरशी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नांदेडचे दिग्गज नेते ashok chavan यांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला. नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातून ashok chavan आमदार होते. आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन त्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं त्यांना थेट राज्यसभा दिली. अर्थात बेरजेचं गणित खेळत भाजपानं ashok chavan यांना पक्षात घेतलं. नांदेडसह मराठवाड्यात ashok chavan यांच्यामुळे भाजपाला फायदा होईल अशी पक्षाची आशा होती. ashok chavan भाजपात आल्यानं नांदेडची लढत एकतर्फी होईल असं सुरुवातीला वाटत होतं. मात्र नांदेड जिल्ह्यात ashok chavan यांच्या भाजप प्रवेशाचे म्हणावं तेवढं स्वागत झालं नाही. ashok chavan यांनी भाजपात प्रवेश केला नसून त्यांना केंद्रीय यंत्रणांची भीती दाखवून भाजपानं पक्षात बळजबरी घेतलं असा प्रचार नांदेडमधील काँग्रेस नेत्यांनी केला. अर्थात हा आरोप ashok chavan यांनी फेटाळून लावला. आपण स्वतःहून भाजपात प्रवेश केल्याचं ashok chavan यांना वारंवार सांगावं लागतं, तरी ashok chavan यांना मानणारे समर्थक आणि त्यांचे चाहते मात्र भाजप प्रवेशामुळे नाराज दिसले. यामुळे ashok chavan भाजपात गेल्यानं भाजपाला जास्त फटका बसण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील अन्य जिल्ह्यासह नांदेडमध्ये देखील मराठा आरक्षण आंदोलनाची तीव्रता अधिक होती. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीच्या दरम्यान सर्वपक्षीय नेत्यांची मराठा समाजाकडून अडवणूक झाली. खासदार pratap patil chikhalikar, काँग्रेसचे आमदार मोहन हंबर्डे, शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या गाड्या फोडण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ashok chavan यांना देखील प्रचंड विरोध झाला. ashok chavan यांच्या भोकर विधानसभा मतदारसंघात ashok chavan यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. त्यांच्या पत्नी अमिताताई चव्हाण, ashok chavan यांचा राजकीय वारसा श्री जया चव्हाण यांना देखील मराठा आंदोलनाच्या रोषाचा सामना करावा लागला.
चिखलीकर यांच्या कुटुंबियांना देखील अनेक गावात अडवण्यात आलं. अर्थात मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका देखील भाजपला बसण्याची शक्यता आहे. नांदेड लोकसभेची जागा जिंकण्यासाठी भाजपने यंदा अधिक जोर लावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील नांदेडमध्ये भाजपा उमेदवार pratap patil chikhalikar यांच्या प्रचारार्थ सभा घेतल्या. राज्य पातळीवरील अनेक नेत्यांनी प्रचार सभा घेतल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्यात 4 वेळा दौरा करून प्रचार सभा घेतल्या. विशेष म्हणजे ashok chavan यांनी अख्खा मतदारसंघ पिंजून काढला. भाजपच्या तुलनेत मात्र काँग्रेस नेत्यांची तशी लगबग दिसून आली नाही. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, अमित देशमुख यांच्यासह अन्य नेत्यांनी प्रचार सभा घेतल्या. 2019 साली नांदेड लोकसभेचे वंचितचे उमेदवार yashpal bhinge यांनी 1,60,000 मतं घेतली होती. काँग्रेसचे उमेदवार ashok chavan यांचा 40,000 मतांनी पराभव झाला होता. यंदा मात्र नांदेडमध्ये वंचित फॅक्टर चालेल याबाबत शंका आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या नावानं काही प्रमाणात वंचितला मतं गेली, मात्र मतांचं जास्त ध्रुवीकरण न झाल्यानं भाजपाला त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. यंदाच्या nanded loksabha निवडणुकीत मराठा आणि मुस्लिम मतांची टक्केवारी वाढली आहे. मुस्लिम बहुल आणि मराठा बहुल गावात मतदानासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. या मतांचा फायदा कोणाला आणि नुकसान कोणाला हे मात्र सध्या तरी सांगता येणार नाही. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.